800 रुपयाला आहे. वापर हे आपलं घरामधलं कूलर असतं ना, सेम कूलर आहे हे. खाली पडलं याच्यामध्ये बघा, पाणी बी टाकू शकता, बर्फ बी टाकू शकता. नुसतं लाईट लावलं मागं तर फॅन बी चालू होते. तीन बटन दिलेले फॅनला, कूलरला तीन दिलेले. लाइटिंग आतमधनं चेंज करू शकतात, टायमर लावू शकतात असले बस.
ठीक आहे.
हा स्पीकर आहे मोठा, डबल स्पीकर, डबल बेस आहे. याला मोबाईल ठेवून पिक्चर बघू शकतात. Memory card, pen drive, Bluetooth cable, C-type charging cable लागते त्याला, FM बी लागते रेंजवर. हे दाढी मशीन आहे, सी टाईप चार्जिंग केबलवाली आहे, मेटलची आहे ती. चार कॅप होईल, परत चार्जिंग केबल सोबत भेटणार. हे डबल स्पीकरवाला आहे, memory card, pen drive, Bluetooth सगळं चालते, स्टँड बी आहे. हे 600 रुपयाचे.
फायनल.
याला सिंगल स्पीकर आहे, memory card, pen drive, Bluetooth, C type charging cable आहे. याला 500 रुपये म्हणतो, कमी करून देतो.
कोरिओ केला केला.
कोरिओचं याला बोलू बी शकतात आपण, मोबाईल कनेक्ट बी करू शकतात, memory card, pen drive, Bluetooth साऊंडला बी कनेक्ट करू शकतात. पाच आवाज दिलेले आहेत त्याला, 600 रुपये म्हणतो.
हे पण दे. ॲपलचा आहे.
आयफोनचं एअरबड्स आहे हे. दुकानामध्ये ओरिजिनलची 25,000 रुपये. हे फर्स्ट कॉपी आहे, 1000 रुपयाला भेटणार आपल्याला. प्रो 2 वाला आहे, डायरेक्ट कॉपी, फर्स्ट कॉपी. हे HTCची मशीन आहे, चार्जिंग सेल दोघं चालतात आपल्याला. चार्जिंग केबल, तीन कॅप होईल, बरेच सगळं भेटतं. 700 रुपयाची.
हे रेग्युलर असते.
हे बघा, वन प्लसचे एअरबड्स आहे, हे 900 रुपये म्हणतो, कमी करून देतो. हे बी सेन्सरवाले बड्स आहे ते.
हे रेग्युलर आहे.
बोटचे इयरफोन आहे आपल्याला, ऑपरेशनवाले, ऑपरेशन होतोय, मॅग्नेटिक आहे. याला 600 रुपये म्हणतो, कमी करून देतो, सी टाईप चार्जिंग केबल.
हा स्टॉल पाहिल्यानंतर आम्ही घराकडे परत येत असताना आम्हाला वाटेतच एक जबरदस्त असा भव्य स्टॉल दिसलेला आहे. तर सर्वांची पसंती असलेले, आता सर्वांचे लक्ष असलेले, कारण आता सध्या गरमीचे प्रमाण भरपूर वाढत आहे. तर एका साईडला एक नवीन स्टॉल आलता, फॅन आणि कूलर, पाण्याचा कूलर आणि बिगर पाण्याचा कूलरचा असा स्टॉल लावला होता एका मेंबरने. तर ते जाता जाता सहज तिकडे लक्ष गेले, म्हणून जवळ जाऊन पाहावं म्हटलं. तर ते कूलर आणि फॅन कसे आहेत, म्हणजे नवीन आहेत काय जुनेच, असे जुन्या बाजार आहे म्हणून तो जुने विक्रीसाठी उपलब्ध करून दिले ते बघा म्हटले. तर पाहू शकता आपण किती मस्त आहेत, पेटी पॅक कूलर आहेत ते. अगदी सर्वसामान्य माणसाला परवडणाऱ्या किमतीमध्ये, चालू कंडिशनमध्ये आणि नवीन पेटी बॉक्स, पेटी पॅक कूलर आहे ते. कूलर असू दे, फॅन असू दे, आणि सर्वसामान्य माणसाला परवडणाऱ्या दरात फक्त आणि फक्त 500 रुपयाला हा कूलर आहे. पाण्याचा कूलर आणि विदाऊट पाण्याचा पण कूलर. आणि साईडला त्यांच्याकडे टेबल फॅन पण आहे, ते पाहू शकता तुम्ही. हे टेबल फॅन आहेत, ते पण 500 रुपये, 500 रुपयाला, ते पण चालू कंडिशनमध्ये तुम्हाला चालू करून जागेवर कंडिशनमध्ये चालू करून घेऊन घेऊन देतात आणि घेऊन जावा म्हणतात. तर आता गरमीचा मोसम असल्यामुळे याचीच मागणी भरपूर आहे फॅन आणि कूलरची. तर बाहेर जर खरेदी करण्यासाठी दुकानात गेला तर तुम्हाला ते सहज 2000 रुपयेपर्यंत, 2-2,500 रुपये तर घालावं लागतात फॅनसाठी. आणि कूलर जर घ्यायचा असेल तर तुम्हाला 4,500 ते 5,000 रुपयेपर्यंत द्यायला पाहिजे, तरच तुम्हाला ते मिळणार. अगदी सर्वसामान्य माणसाला परवडणाऱ्या किमतीत अगदी 500 रुपयेमध्ये कूलर आणि टेबल फॅन उपयोग होता. तो स्टॉल पाहिल्यानंतर आम्ही सहज जाता जाता पाहिलं तर मुस्लिमांचा उद्या ईद असल्यामुळे भरपूर असे कपड्याचे दुकाने भरपूर लागली होती आज जुन्या बाजारामध्ये. तर ते जुन्या बाजारात खरेदी करण्यासाठी मुस्लिम बांधव पण भरपूर अशी गर्दी केलेली होते. पाहू शकता फुल असं मार्केट भरले होते. इलेक्ट्रिकल असू दे, कपडे असू दे. आजच्या बाजारात कपड्यांचा स्टॉक असा फुल असा भरपूर आलेला होता कपड्यांचा स्टॉक, कारण उद्या हा सण त्यांचा असल्यामुळे. तर अशा प्रकारचा व्हिडिओ होता, अगदी छोटासा व्हिडिओ केलेला आहे, 4, 4.5, 5 मिनिटाचा. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे सांगा. आणि नवीन असाल तर Haridas Pawar YouTube channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला.